इतकी आहे ना, तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. हॅलो, हे आमची सगळी चिल्लर पार्टी. हो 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 हो, सगळ्यांनी हाय करा.
ही आमराई आहे,
हे काय असं रस्ता पण टाका थोडाफार. हो, विक्टरी, एक पीस, लेग पीस भेटला मला. लेग दादाचं आमच्या एक तत्व आहे, तुला पीस खायचं तर वारा घाल बाबा, तो बोलतोय. हवा अशी मारली आहे ना का राईड संपली आणि काय मजा आली यार. Yo guys, what's up? It's your boy Bhavesh here and welcome to Bhavesh More Lifestyle. So guys, आज मी आलो इकडे म्हशाला. Mahsa म्हणजे नेरळच्या थोडं पुढे आहे, एक गाव आहे जिकडे एक Jatra असते खूप जबरदस्त आणि त्या जत्रेत मी आलेलो आहे. तर त्याच्या आधी आम्ही थोडं इथे वनभोजनाचा प्लॅन केला आहे आणि तुम्ही बघू शकता माझी पूर्ण फॅमिली आहे मागे इकडे आणि असं खूप सारे लोक इकडे आलेले आहेत. आणि आता आम्ही फुल प्लॅन करतोय मस्त एकदम तंदूर बिंदूर भाजण्याचा. तर तुम्हाला काही शॉट दाखवतो त्यातले. आणि ही सगळी माझी फॅमिली आहे, माझी मावशी इकडे, काका आणि माझे आई वडील आहेत इकडे बसलेले. सो सगळ्यांना इंट्रोड्यूस करीन मी. ते सगळे कॅमेरा शाय आहेत लोक, पण मी करीन नक्कीच इंट्रोड्यूस. आणि हे माझे वडील, बाबा, <laughs>
हे आता किडे चालू आहे. हे आता
येस. आणि हा माझा भाऊ, माझा भाऊ पण ब्लॉगर आहे, त्याचा पण एक चॅनल आहे, तर सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
आता किडे करायला घेतलेले आहे आम्ही.
येस,
ही आमराई आहे, बाग नाही. आमराई आपल्या गावच्या.
सगळ्यांनी हाय करा. आता आम्ही मस्त तंदूर मध्ये एकदम भट्टी बिट्टी पेटवलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे.
तो जार आहे ना इकडे, जार थंड पाण्यातला.
आता दादा, या भट्टीत काय होणार आहे आता तयार ते सांग जरा.
सागर, यामध्ये होणार आहे गावठी Chicken tandoori.
क्या बात आहे यार, मला तर आता विचारानेच तोंडाला पाणी सुटलंय. आणि आता फुल तयारी चालू आहे आणि आम्ही मस्त ताव मारणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला बघायला मिळेल आम्ही काय काय आज धमाल करतोय ते. स्टे ट्यून.
हो, तो सुका कोळसा आहे.
तू ककवालचा आहे पाहू आला घातला का?
त्या खालून टाकायला बघ, जाऊ दे चल.
हो हो, मस्त भट्टी तयार.
हा.
पडू त्याच्यावर ठेवतो ना लगेच.
येते ना जम्बो प्लस पुढे.
फुल आता मस्त मसाला लावून तंदूर ठेवलेला आहे त्याच्यावर.
हा.
पीस. हो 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 हो,
हम्म.
क्या बात आहे. घरूनच मस्त मॅरिनेट वगैरे करून आणलेले आहेत आणि आता इथे फक्त आम्ही ते एकदम मस्त भाजणार आहे आणि तयार करणार आहे. फुल एक्साइटमेंट लेवल एकदम पीक वर पोहोचलेली आहे. किती लोक काम करतायत बघा.
बस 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 बस. हा. नळ आहे ना त्याला? अरे इथे ठेवला तर राहील, इथे ठेवा ऍडजस्ट करून जागच्या जागीच.
मस्त आम्ही तंदूर तयार करतोय आणि आपण बघू शकता आता थोड्या वेळात असा टेस्ट तयार होईल ना. काय बोलतो आता?
हे आता बस ना.
हो हो, मस्त पलटी मारला आता.
हो, त्या पातळीवाले डबा येतो काढा पाहिला.
जेंट्स पार्टी सगळी इकडे आहे आणि लेडीज पार्टी पूर्ण तिथे बसलेली आरामशीर मस्त झाडाखाली. आणि आमची चिल्लर पार्टी आता आलेली आहे. हॅलो, कसे आहात सगळे? ये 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 ये. आणि आमची चिल्लर पार्टी आता आलेली आहे. हॅलो, कसे आहात सगळे? ये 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 ये. ध्रुवी, हे बघ काय कुठे आहे. हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय.
हॅलो हॅलो.
हाय. हॅलो, हाय कर.
ही आमची सगळी चिल्लर पार्टी इथे जमलेली आता. आणि काय मग तयार ना खायला?
हो हो.
आता पार्टीला सुरुवात झालेली आहे. मी जास्त काही तुम्हाला दाखवू नाही शकत, फक्त महत्वाचं दाखवू शकतो. हे बघा, आमचं तंदूर मस्त रेडी झालेलं आहे. आमचा मास्टर शेफ दादा आहे इकडे, त्यांनी सगळं केलेलं आहे तयार. तर मित्रांनो, आता जे आपण तंदूर केलेले आहेत ते आता या सगळ्यांना सर्व केले तिथे बघू शकता. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे गगनात मावत नाहीये ते तंदूर बघून. काय मग सगळे खुश ना आता तंदूर मिळाल्यावर?
हो मस्त.
<laughs>
भूक लागली आता, आम्ही खाऊन घेतो पटकन.
क्या बात आहे. चला आता ताव मारा मग. या दोघीच सगळं संपवणार आहेत मला तर वाटतं. इकडे सगळी आपली वंटास गँग बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि एक एक तंदूर तिथे तयार होत आहेत आणि आम्ही इथे सर्व करतोय. फुल बघूनच खुश झाले तिथं तंदूर.
ठेवायची. जो पाकिट मारेल त्याच्या मागे माझी पनोती लागेल.
एक नंबर.
अरे तो सगळ्यात मूर्ख असेल म्हणाचा.
पनोती लागेल बोल.
बस बस.
हा फुल आता कसा एकदम हे झालंय बघ,
हवा चांगली मार साडून.
हवा अशी मारली ना का एकदम फुल जबरदस्त तयार होतोय.
अरे वा, याने पण जबरदस्त आयडिया आणले बघ इकडे बघ.
एक नंबर. दादाचं आमच्या एक तत्व आहे, तुला पीस खायचं तर वारा घाल बाबा, तो बोलतोय आधी. <laughs> त्यामुळे आता वारा घालतोय. हो विक्ट्री, एक पीस, लेग पीस भेटला मला, लेग पीस.
इकडे आई म्हणते दोनच वाटले.
आणि आहे ना.
लवली
पण दोन हाताने वाढणार आहे. त्यांना वाढून घेईन मग ह्याच्यात दे. ते पीसच देऊ का रे भावेश? ते ठेवा मावशींना, मी पण या पोरींचा घेईन.
पीस जे काय असेल रस्सा पण टाका थोडाफार.
हे घे तुला ते पकड. तिला मटण हवे, वाढून घे.
काय आता नाही करणार तिकडे.
बस का, अजून एक देऊ.
<clears throat> त्याच्यावरच बोट ठेवले कॅमेरावर.
हा दादा दादा घे हिला जरा वेळ.
हा,
दादा हिला फेरी मारायचा नाही जेवत, जाऊ दे, खाईल ती पप्पांकडे.
हा नाही त्याला जरा मग
तंदूर खाऊन झालेलं
ती
तिला पण जेवता येईल.
आहे. आता मस्त फुल रस्सा, सुका हे सगळं खाणार आहे आता आणि
ती खाईल नंतर. चड्डी नाही तिला का? होय, चड्डी नाही. शी आली तर सांग दादाला.
हे जरा
भाकरीवर ताव मारणार आहे. सो असंच तुम्ही ब्लॉग बघत राहा.
<laughs> हा.
बंद कर. तर आता आमचं जेवण बिवण मस्त झालंय, न्याहारी फुल झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहे जत्रेत. तर पॉसिबल असेल तर तिथलं पण थोडंफार शूट करूया, कारण तिथे मोबाईल आणि पर्स मारतात, त्यामुळे जरा आम्हाला टेन्शन आलंय थोडं. पण तरी तुमच्यासाठी थोडंफार रेकॉर्ड करू आम्ही आणि दाखवू तुम्हाला. So stay tune. मस्त मटण वगैरे खाऊन आता आम्ही निघालोय जत्रा एक्सप्लोर करायला. तर ते गर्दी बघूनच सगळे हैराण झालोय. गर्दी बघा,
प्रणय पुढे नको जाती जाऊ.
आम्ही सगळे निघालोय, आता चाललोय. काय म्हणतो दादा, कसं काय वाटतंय?
हाय, खूपच छान एकदम.
आम्ही जरा कन्फ्युज झालो होतो, हा म्हसाची जत्रा आहे का कुंभमेळा आहे तेच कळत नाही. एवढी गर्दी आहे इकडे, आपण बघू शकता. गर्दी बघा, इथे खूप गर्दी आहे, बिलकुल ही जागा नाहीये.
मगाशी थांबवलेला त्यांना एक साईडला रस्ता बंद.
पण बघू शकता Mhasa गावात प्रवेश झालेला आता.
हा मोठा मोठा तो कुठे आहे? त्याच्यासोबत राहा. प्रणय कुठे आहे?
अशा काही सुंदर मूर्त्या आहेत इथे विकायला. म्हशाच्या यात्रेत आपलं स्वागत आहे. ओव्हर साईज बघू शकता जत्रेत अशा प्रकारे सगळं काही विकायला आहे, पिलोस वगैरे. बापरे, गर्दी बघून तर मी हैराण झालोय. म्हणजे आपण बघू शकता चारही ठिकाणी एवढी गर्दी आहे, चालायची सोय नाही.
Wide screen, wide screen. तुम्हाला दिसत असेल ही Jatra म्हणजे खायचं काम नाहीये. हे बघा फक्त, क्राऊड इतकी आहे ना, तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. सगळे जत्रेचा आनंद घेतात. सगळे स्टॉल स्टॉल स्टॉल्स आहेत तिथे.
लवकर लवकर लवकर, लहान मुलांचे पाळणे फक्त फक्त 30 रुपये. लहान मुलांचे पाळणे फक्त ना फक्त 30 रुपये. लवकर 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 लवकर, चला चला, आतमध्ये या. तिकडे लाईन लागले, लाईन. लवकर लवकर. अरे किती मोठा Akash Palma यो, किती मोठा Akash Palma, त्यात बसायचा होय रे. किती मोठा Akash Palma यो, किती मोठा Akash Palma, त्यात बसायचा होय रे.
आगे चल चल गे सजनी म्हसे गावाला पाण्यात बसायचं आहे ग. अरे चल चल गे सजनी म्हसे गावाला पाण्यात बसायचं आहे ग. चला चला फक्त
आता आम्ही सगळे आकाश पाळण्यात बसणार आहे. खूप सगळ्यात मोठा, मागे बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे. आणि डेअरिंग करतोय, आता बघूया.
50 रुपये. ड्रायव्हर मध्ये बसा 50 रुपये. ब्रेक डान्स मध्ये बसा 50 रुपये.
Moment of the truth.
पाण्यात
हो हो हो, यस, एन्जॉय.
एकमेकांच्या ब्लॉग मध्ये
दादा पण ब्लॉग करतोय इकडे, मी पण ब्लॉग करतोय. ब्लॉगच ब्लॉग, मज्जा फुल. आकाशात उडणार आहे आज आम्ही सगळे.
है ना. बघा, हे ते मंदिर आहे, खूप जबरदस्त गर्दी आहे तिकडे.
आपल्याला इथूनच दर्शन भेटलं, त्यामुळे काही टेन्शन नाहीये. जाण्याची पण आतमध्ये गरज म्हणजे आहे खरं तर, पण गर्दीमुळे काय माहिती शक्य होईल की नाही ते.
विचार केला नेक्स्ट टाइम म्हणजे थांबण्यात आलो नाही. आता इथे समोर आपल्याला किल्ला दिसतोय
बघू शकता हाईट वरती आल्याचा वेगळाच मजा आहे, काय सांगू तुम्हाला. खाली बघा केवढं डीप आहे.
आणि आता आपण एकदम टॉप व्ह्यू वरती आहोत.
इकडे निव्या आणि वहिनी सगळे बसलेले आहेत त्या बाजूच्या ह्याच्यात. पण बघू शकता काय दिसतंय इथून, सगळं मैदान कव्हर होतंय जवळजवळ पूर्ण. Mhasa Jatra तुम्हाला दर्शन होते. Oh my God, enjoying a life guys. हे जे थ्रिल आहे ना, सिरियसली तुम्हाला कशात मिळू नाही शकत. हे थ्रिल काहीतरी वेगळंच आहे लिटरली. आकाश पाळण्यात जरूर बसा. तुम्हाला जर भीती वाटत असेल बिलकुल घाबरू नका, काहीच घाबरण्यासारखं नाहीये. बघा उलट तुम्हाला एक वेगळा एक्सपिरियन्स येईल आणि खूप मजा येते.
गोप्रो ठेव ना.
राईड संपली आता आणि खरंच इतकी मजा आली ना, काय मी सांगू यार तुम्हाला. कधी तुमच्या इथे Jatra वगैरे असेल ना, असे पाळणे मिस नका करू गाईज, खूप मजा येते लिटरली. असं थ्रिल होतं ना अंगात.
तीन आहे कोपरे आहे कोपऱ्याला. अरे सॉरी, तीन आहेत ते पण तिकडे पण आहे.
हे बघा इकडे आमची फॅमिली खाली.
ट्रेनला तर काही गर्दीच नाहीये.
हो, राईड संपली आणि काय मजा आली यार.
चला लवकर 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 लवकर, सर्वात मोठा आकाश पाळणा.
ते गाठ्या गाठ्या बनवतो.
अशा पद्धतीने आमची Mhasa Jatra कंप्लीट झाली. दादाने आणि आम्ही खूप एन्जॉय केलंय, काय विचारू नका. सो असंच तुम्ही कंटिन्यू व्हिडिओज बघत राहा, व्लॉग्स बघत राहा. Stay tuned to Bhavesh More lifestyle. Peace.